साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नाशिक लोकसभा आणि दिंडोरी लोकसभेचा निकाल लागताच नाशिक लोकसभा येथील राजाभाऊ वाजे यांना सहा लाख सोळा हजार सातशे एकोणतीस मतं तर हेमंत गोडसे यांना चार लाख चोपन्न हजार सातशे अठ्ठावीस मतं मिळाली आहेत. राजाभाऊ वाजे हे एक लाख बासष्ट हजार एक मतांनी विजयी झाले आहेत. तर दुसरीकडे दिंडोरी लोकसभा संघामध्ये भास्कर भगरे यांना पाच लाख सत्याहत्तर हजार तीनशे एकोणचाळीस आणि भाजपचे विद्यमान केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांना चार लाख चौसष्ट हजार एकशे चाळीस मतं मिळालेत आणि भास्कर भगरे हे एक लाख तेरा हजार एकशे एकोणावीस मतांच्या फरकांनी विजयी झालेत. त्यामुळे नाशिक येथील शालिमार चौक शिवसेना संपर्क कार्यालय या ठिकाणी कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून घोषणा देत गुलालाची उधळण करत डीजेच्या तालावरती नाचत आणि सिन्नर, चांदवड, पिंपळगाव, मनमाड, नांदगाव, सिन्नर इथे राजाभाऊ वाजे यांच्या निवासस्थानी कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी मोठा जल्लोष केला. तर जुने नाशिक त्र्यंबकेश्वर इथे मोठा जल्लोष करण्यात आला.
एक सहकारी शिक्षक खासदार झालाय, या संदर्भात आपलं मत काय?
खरं तर आम्हाला अ, मनाशी खूप आनंद होतोय आणि आमचा एक सहकारी खासदार झाल्यापेक्षा आम्हीच खासदार झाल्यासारखं आम्हाला वाटतं, कारण अ, समोर अ, एक केंद्रीय राज्यमंत्री धनाढ्य आणि खूप मोठा राजकारणी वारसा असलेली एक घराण्यातल्या अ, भारतीताई या ठिकाणी समोर उमेदवार होत्या आणि आमच्यासारख्या या ठिकाणी एक सामान्य शिक्षकाला या ठिकाणी महाविकास आघाडींच्या अ, या सर्व घटक पक्षांनी मिळून त्यांना उमेदवारी दिली. त्यावेळेस अ, खरं तर आम्हाला पण असं वाटत नव्हतं की आमचा विजय होऊ शकतो की नाही, पण सामान्यांचं या ठिकाणी ही जी काही अ, उमेदवारी होती ही उमेदवारी सामान्यांनी स्वीकारली. सर्वसामान्य घटक माणसं या ठिकाणी अ, समोर आले, मग नोकरदार असतील, मजूर लोक असतील, शेतकरी असतील, वंचित सर्वच घटक समोर आले आणि हा जो काही अ, विडा होता, हा विडा सामान्य माणसाने या ठिकाणी उचलला आणि याचा परिणाम असा झाला की आम्हाला या ठिकाणी भग-, भाग-, भास्कर भगरे सरांना या ठिकाणी आम्ही निवडून आणलं. अनेक प्रकारचे षडयंत्र या ठिकाणी रचले गेले. त्यातलं सर्वात मोठं षडयंत्र की भगरे नावाचं या ठिकाणी या ठिकाणी उमेदवार उभा केला, तुतारीच्या चिन्हावर उभा केला आणि त्याच्या तो शिक्षक नसतानाही त्याला सर नाव पुढे लावलं आणि आमचे भगरे सर या ठिकाणी शिक्षक पैशामध्ये असताना त्याच्यासमोर सर नव्हतं आणि अशा प्रकारचं षडयंत्र रचून या ठिकाणी खोट्या प्रकारचा प्रचार करून त्या भगरे नावाच्या त्या व्यक्तीला या ठिकाणी ज्यांनी कुठेही प्रचार केला नाही, मीडियासारख तुमच्यासारख्या मीडियाला तो पाच दिवसांनी सापडला, अशा माणसाला या ठिकाणी एक लाख मत या ठिकाणी मिळाले आहेत. खरं तर भगरे सर हे या जिल्ह्यामधूनच नाही तर मी असं म्हणेल की या आताच्या इलेक्शनमध्ये दोन लाखाच्या पुढे अडीच लाखापर्यंत खरं सर भगरे सर या ठिकाणी निवडून आले होते. पण छुपा आणि खोटा या ठिकाणी राजकारण करून खोटा या ठिकाणी षडयंत्र रचून त्या ठिकाणी भगरे नावाच्या व्यक्तीला उभं केलं आणि जरी तसं केलं असलं पैसा पैशाचा प्रचंड महापूर या ठिकाणी गेला, आपल्या सर्वांना माहीत आहे. हे सर्व होत असताना आमचा सामान्य माणूस या ठिकाणी निवडून आला, त्याचं सर्व श्रेय आम्ही सर्व समाज घटकांना देतो. या ठिकाणी अनेक जाती पंथाचे धर्माचे लोक एकत्र राहतात, यांनी कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी भेदभाव न करता एक सामान्य माणसाला जो सर्वसामान्यांचं काम करेल, शेतकऱ्यांचं काम करेल, जो स-, सामान्य जे नोकरदार वर्ग आहेत त्या नोकरदार वर्गांचं काम करेल, वंचितांचं काम करेल, अशा त्या भगरे सरांनी या ठिकाणी सच्च्या दिलाने या ठिकाणी उभं केलं आहे. नक्कीच आमचे भगरे सर त्या लोकांना न्याय देण्याशिवाय राहणार नाही असं मला या ठिकाणी नक्कीच खात्री आहे आणि म्हणून भगरे सरांचा विजय हा आमचा सर्वांचा विजय असं या ठिकाणी आम्ही मानतो.
दोन्ही खासदार महाविकास आघाडीचे आले, याच्या संदर्भात आप- आपलं मत काय?
प्रथमतः मी राजा भाऊ वाजे यांचं आणि भगरे गुरुजींचं अभिनंदन करतो आणि शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा जो रोष होता आणि बी जे पी सरकारच्या विरोधात जो नाराजी होती ती नाराजी याच्यातून उघड केलेली आहे. कांद्याचा प्रश्न असेल, त्याच्यानंतर सोयाबीनचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल, या सर्व गोष्टी या गोष्टीमुळं शेतकऱ्यांनी निषेध व्यक्त करण्यासाठी राजाभाऊ वाजे यांना आणि भगरे गुरुजी यांना निवडून दिलेला आहे.
नासिक का खासदार कैसा हो? राजा भाऊ जैसा हो. नासिक का खासदार कैसा हो? राजा भाऊ जैसा हो.
दोन आप्पाचा बाप आता आलाय.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.